नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी अजून एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. झेडपीतर्फे ही अपडेट आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे. तर आज आपण झेडपीचे काही निकाल बघणार आहेत आणि अजून एक गोष्ट म्हणजे या निकालांच्याच पुढे काही महत्त्वाच्या डीव्ही लिस्ट आहे त्या पण आपल्याला बघायच्या आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये सोडू नका. कोणकोणत्या झेडपीच्या डीव्ही लिस्ट आहे आणि कोणकोणत्या पदांच्या आहे ते पण आपण बघणार आहोत. पण त्याआधी कोणकोणत्या पदांचे निकाल लागले, कोणकोणत्या झेडपीचे ते आधी बघूया आणि मग डीव्ही लिस्ट बघूया. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर इथे बघा, सर्वात पहिले तुम्हाला स्क्रीनवर निकाल दिसत असेल. कोणत्या झेडपीचा निकाल आहे हा? इथे बघा नाशिक झेडपीचा निकाल आहे. नाशिक झेडपीचा कोणत्या पदाचा आहे? इथे बघा ग्रामसेवक या पदाचा आहे. म्हणजेच आता जे पेसा जिल्ह्यांचे ग्रामसेवकाचे निकाल आहे ते लागायला सुरुवात झालेली आहे. नाशिक हे पेसा रिजनमध्ये येतं, त्यामुळे तुम्हाला माहितीच असेल की आता नाशिक झेडपीचा ग्रामसेवकाचा निकाल म्हणजेच आता पेसा झेडपीचे ग्रामसेवकाचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे. इथे बघा हा निकाल तुम्हाला पूर्ण दिसत असेल. निकाल कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी ज्यांना माहिती निकाल कसा बघायचा त्यांनी व्हिडिओ पुढे घेऊन बघितला तरी चालेल. तर ज्यांना माहीत नाही त्यांनी इथे लक्ष द्या. इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल तुम्हाला, नंतर इथे तुमची कॅटेगरी दिसेल, त्यानंतर इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ दिलेली, नंतर इथे तुम्हाला तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले, कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे ते तुम्हाला इथे बघता येणार आहे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला टोटल मार्क दिसून जातील. त्यानंतर इथे पुढे तुम्हाला रिमार्क दिलेले. त्याच्यानंतर आपण पुढच्या कॉलममध्ये गेलं तर इथे तुम्हाला तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन दिसेल आणि इथे तुम्हाला लोएस्ट क्वालिफिकेशन दिसेल, म्हणजे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन. पुढच्या कॉलममध्ये गेलं तर तुम्हाला पर्सेंटेज मार्क दिसतील. आता तुम्हाला बघताना हे मार्क नाही बघायचे, तुम्हाला हे टोटल मार्क बघायचे. या मार्कांवर हे मेरिट लागलेलं आहे आणि इथे तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तर अशा प्रकारे खाली स्क्रोल करून तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्हाला जर तुमचं नाव सापडत नसेल तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो तुम्ही टाकून बघायचा आहे. त्याने पण नाही सापडलं तर इथे रोल नंबर दिला आहे ते तुम्ही टाकून बघायचं. या दोघांपैकी काही एक टाकून बघा आणि तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. तर आता अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांनी नाव शोधलं पण त्यांचं सापडलंच नाही, सगळं करून बघितलं तर त्यांचं नाव का आलेलं नाही त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर माझे प्रत्येक व्हिडिओ बघत असाल तर त्यात तुम्हाला मी रिझन सांगितलेलंच आहे, तरी पण इथे सांगतो. तर आता आपण हे जे बघतोय ही मेरिट लिस्ट आहे, हा पूर्ण निकाल नाही आहे. मेरिट लिस्ट म्हणजे काय असतं की जे उमेदवार एक्झाम क्वालिफाय करता त्यांचंच मेरिट लिस्टमध्ये नाव येतं. आता एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी इथे बघा तुम्हाला दोनशे मार्क दिलेले, दोनशेपैकी तुम्हाला minimum forty five percent mark पाहिजे, म्हणजे दोनशेच्या पंचेचाळीस टक्के मार्क तुम्हाला पाहिजे.
आता दोनशेचे जर आपण पंचेचाळीस टक्के काढले तर ते होता नव्वद. आता ज्यांना नव्वद आणि नव्वदपेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचंच नाव मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. जे उमेदवार नाव शोधत असतील पण त्यांचं नाव त्यांना भेटत नसेल तर त्यांनी समजून जायचं आहे की आपण ही एक्झाम क्वालिफाय करू शकलो नाही, त्यामुळे आपलं या मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. आता इथे जर तुम्ही खाली स्क्रोल केलं, एकदम खाली गेला तर तुम्हाला दिसून जाईल. तर आता इथे बघा त्याच निकालाचं हे शेवटचं पेज आहे. इथे बघा तुम्हाला नाशिक झेडपी दिसेल, त्यानंतर इथे पद पण दिसेल ग्रामसेवक. आपण हाच निकाल बघत होतो. तर इथे बघा जो शेवटचा कॅन्डिडेट आहे त्याला नव्वद मार्क आहे. मी तुम्हाला मगाशीच बोललं ज्यांना नव्वद किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच नाव मेरिट लिस्टमध्ये येतं. ज्यांना याच्यापेक्षा कमी मार्क आहे त्यांचं नाव या मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला दिसणारच नाही. त्यामुळे ज्यांना नाव भेटत नसेल त्यांनी हे रिझन नीट समजून घ्यायचे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर इथे बघा पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे, अहमदनगर झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे, ग्रामसेवक या पदाचा आहे. इथे तुम्हाला संपूर्ण निकाल दिसत असेल. तर आता निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला आत्ताच सांगितलंय. इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. नाव जर नाही सापडलं तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, इथे रोल नंबर दिला आहे, दोघांपैकी काही एक टाकून बघा आणि तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. इथे तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला इथे दिसून जातील. टोटल मार्क आहे हे तुमचे. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. आणि तुमचं जर नाव यात सापडत नसेल तर ते का सापडत नाही याचं पण रिझन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे, नांदेड झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे, ग्रामसेवक या पदाचा. इथे तुम्हाला पद दिसत असेल. सेम आपण जसे मागचे निकाल बघितले त्याच निकालांच्या पॅटर्नमध्ये सेम सगळे निकाल लावलेले. इथे बघा तुम्हाला सेम पॅटर्न दिसेल. इथे तुम्हाला स्टार्टिंगलाच रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर दिसून जाईल. त्यापैकी तुम्ही काही एक टाकून बघा, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. हे केव्हा करायचे तुम्हाला, जर तुम्ही तुमचं नाव डायरेक्ट शोधत असाल ते तुम्हाला सापडत नसेल तर इथे तुम्हाला तुमचे टोटल मार्क दिसून जातील. किती मार्क आहे तुम्हाला तुम्ही ते बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. त्यात तुम्ही तुमचं नाव एकदा नीट शोधून घ्या आणि मगच तुम्ही कन्फर्म व्हा की तुमचं नाव आहे का नाही ते यात. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा, यवतमाळ झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे, कंत्राटी ग्रामसेवक इथे तुम्हाला दिसत असेल. सेम पॅटर्नमध्ये निकाल लावलेला आहे. तुम्हाला जशी इन्फॉर्मेशन सांगितली ती सगळी इन्फॉर्मेशन इथे दिसून जाईल. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क बघता येणार आहे, तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे. इथे तुम्हाला टोटल मार्क दिलेले आहे. नाव सापडत नसेल तर कसं सापडायचं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. आणि या निकालात जर तुमचं नाव तुम्हाला सापडत नसेल, तुम्ही अप्लाय केलेलं आहे, एक्झाम दिलेली आहे, पण तुमचं नाव यात सापडत नाही, तर ते का सापडत नाही त्याचं रिझन मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे, इथे बघा सातारा झेडपीचा आहे. कोणत्या पदाचा आहे, health worker male fifty percent म्हणजेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केचा हा निकाल आहे. इथे बघा तुम्हाला तुमचं नाव दिसून जाईल. नाव तुम्ही नीट शोधून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला किती मार्क आहे ते बघून घ्यायचे. मागच्या निकालांचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न इथे तुम्हाला दिसेल, त्याच पॅटर्नमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर आता पुढचा निकाल नाही आहे, इथून पुढे आता तुम्हाला डीव्ही लिस्ट दिसणार आहे. ही कोणत्या झेडपीची डीव्ही लिस्ट आहे, सातारा झेडपीची.
कोणत्या पदाची इथे बघा तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के याच पदाचा आपण आता मागे निकाल बघितला. आता त्याची डी व्ही लिस्ट आहे. इथे बघा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे ते इथे दिलेलं आहे. दिनांक अठरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालणार आहे. तर आता अठरा तारखेला कोणाचं होणार आहे, ज्यांचं नाव एक ते एकशे तीस या अनुक्रमांकाच्या आत येतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अठरा तारखेला होईल. ज्यांचं नाव एकशे एकतीस ते दोनशे साठच्या आत येतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकोणावीस तारखेला होईल. आणि ज्यांचं नाव दोनशे एकसष्ट ते तीनशे अडुसष्ट याच्या आत येतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वीस तारखेला होईल. तर अशा प्रकारे तुम्ही या तीन तारखा नीट लक्षात ठेवायचं आहे. तुमचं नाव कोणत्या अनुक्रमांकाच्या आत येतं ते तुम्ही नीट बघून घ्या. तर आता इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची पूर्ण लिस्ट दिसेल, कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर आता यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे यात काही डॉक्युमेंट असे दिलेले जे तुमच्याकडे नाही आहे ते तुम्हाला मिळवावे लागतात. ते डॉक्युमेंट तुम्ही कुठून मिळवायचे हे पण मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना. या सगळ्या डॉक्युमेंटमध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर ते सगळे डाऊट तुमचे त्या व्हिडिओमार्फत क्लिअर होऊन जाणार आहे. तर आता इथे खाली स्क्रोल केलं तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल कागदपत्र पडताळणी यादी, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची इथे तुम्हाला पद दिसत असेल. इथे तुम्हाला पूर्ण यादी दिसेल. इथे तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, त्यानंतर इथे तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला दिसेल, इथे तुमची कॅटेगरी दिसेल, त्यानंतर इथे तुमचं नाव दिसेल आणि मग इथे तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला इथे दिसतील आणि मग इथे शेवटी तुम्हाला तुमची जन्मतारीख दिसेल. अशा प्रकारे ही डी व्ही लिस्ट लागलेली, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. स्क्रोल केलं तुम्ही खाली तर तुम्हाला पूर्ण यादी दिसून जाईल. नीट नाव शोधून घ्या, तुमचं नाव कोणत्या अनुक्रमांकाच्या आत येतं ते पण तुम्ही एकदा नीट बघून घ्या. तर आता आपण पुढची यादी बघूया. पुढची यादी कोणत्या झेडपीची, पालघर झेडपीची इथे तुम्हाला दिसत असेल. कोणत्या पदाची, इथे बघा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची ही डी व्ही लिस्ट आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख वगैरे काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. इथे बघा अठरा तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, यांचं टायमिंग काय असणार आहे सकाळी दहा वाजता. तर आता कुठे पोहोचायचं आहे, इथे बघा तुम्हाला पुढे ठिकाण दिलं आहे बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद कार्यालय, येथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. या तीन गोष्टी तुम्ही नीट बघून घ्यायच्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे कागदपत्र कोणते न्यायचे ते दिसून जातील. यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघून जा, तुमचे सगळे डाऊट त्यात क्लिअर होऊन जातील. तर आता इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला यादी दिसेल. इथे बघा ही तुम्हाला यादी दिसेल. या यादीत तुमचं नाव आहे का नाही एकदा तुम्ही ते नीट बघून घ्या. आता यात ज्यांचं नाव आलं आहे त्यांचं पहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मगच एक अंतिम निवड यादी लागेल. तर आता आपण पुढची यादी बघूया. तर पुढची यादी कोणत्या झेडपीची, इथे बघा तुम्हाला दिसत असेल यवतमाळ झेडपीची. कोणत्या पदाची, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला काय दिलेलं आहे, इथे तुमची कॅटेगरी दिसेल, इथे पद किती होते कॅटेगरीला ते दिसेल, इथे आरक्षण दिसेल कोणतं आरक्षण होतं. त्यानंतर इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे लिस्ट दिसेल. इथे बघा तुम्हाला ही पूर्ण लिस्ट दिसून जाईल. इथे हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे नाव, इथे तुमचा मूळ पत्ता दिसेल, तुमचा काय मूळ पत्ता आहे. त्यानंतर इथे तुमचं वय काय ते दिसेल, तुम्हाला किती मार्क भेटले ते इथे दिसतील. त्यानंतर इथे पुढे आलं तर या पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन लागतंय ते तुम्हाला इथे दिसेल.
आणि तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय ते तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये दिसेल इथे. त्यानंतर इथे बघा तुमची कॅटेगरी काय ते तुम्हाला इथे दिसेल, तुमची कास्ट काय ते इथे तुम्हाला दिसेल, इथे तुम्ही पात्र आहात का अपात्र ते तुम्हाला इथे समजून जाईल. अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे, इथे तुम्ही बघून घ्यायचं स्क्रोल करून तुमचं नाव आहे का नाही, तुम्ही कोणत्या कॅटेगरीत येता त्या कॅटेगरीच्या इथे जायचे डायरेक्ट आणि तुम्ही त्यात तुमचं नाव शोधून घ्यायचे. तर आता आपण पुढची यादी बघूया. तर पुढची यादी कोणत्या झेडपीची आहे? जालना झेडपीची. कोणत्या पदाची? इथे जर तुम्ही खाली आला तर इथे बघा तुम्हाला दिसेल आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची डी व्ही लिस्ट आहे. आता यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे? अठरा तारखेला. किती वाजता होणार आहे? दहा वाजता. कुठे? त्याच्या पुढच्या ओळीत तुम्हाला पत्ता दिलेला आहे, तो पत्ता तुम्ही नीट बघून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला पद दिसेल, इथे खाली लगेच तुम्हाला लिस्ट दिसून जाईल. इथे तुम्हाला तुमचा हजेरी क्रमांक दिसेल, नंतर गुणवत्ता यादीतील तुमचा क्रमांक काय तो इथे दिसेल, नंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथे दिसेल. त्यानंतर इथे बघा तुमचं नाव तुम्हाला इथे दिसून जाईल, तुम्हाला किती मार्क पडले ते, आणि इथे पुढे तुम्हाला कॅटेगरी दिसून जाईल. अशा प्रकारे सोपी लिस्ट दिलेली, तुम्ही खाली स्क्रोल करून पूर्ण लिस्ट बघून घ्यायची, तुमचं नाव शोधून घ्यायचे. आता यात तुम्हाला काय डॉक्युमेंट न्यायचे, आपण जे मागच्या लिस्टमध्ये डॉक्युमेंट बघितले तेच न्यायचे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला जर डॉक्युमेंट समजत नसतील तर मी यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. तुमचे जे काही डाऊट असतील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात ते सगळे डाऊट तुमचे तो व्हिडिओ बघितला तर क्लिअर होऊन जातील, कारण मी त्या व्हिडिओमध्ये सगळे डाऊट तुमचे क्लिअर केलेले आहे. आता आपण पुढची यादी बघूया. पुढची यादी कोणत्या झेडपीची? रायगड झेडपीची. इथे बघा तुम्हाला दिसत असेल कोणत्या पदाची, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के इथे पद दिसेल. इथे बघा त्यांनी पुढे दिलेले आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, अठरा तारखेला होणार आहे. टायमिंग काय असणार आहे, सकाळी साडेदहा वाजता. तर इथे तुम्हाला पत्ता दिसून जाईल, या पत्त्यावर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या तीन गोष्टी नीट लक्षात ठेवायचा. आणि इथे तुम्हाला काही नियम दिलेले आहे, हे बघा इथे अटी व शर्ती खालीलप्रमाणे, हे पण तुम्ही एकदा जाताना नीट वाचून घ्यायचे. आता खाली स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला डायरेक्ट लिस्ट दिसून जाईल, मी ही सरळ करून घेतो. तर हे बघा ही अशी तुम्हाला लिस्ट दिसून जाईल, यात तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही नीट शोधून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे यात पण त्यांनी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली नाही, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट न्यायचे. त्यासाठी काय करा, मी जो व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ तुम्ही नीट बघा, तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागू असणार आहे, तेच डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे, कारण जवळजवळ सगळ्या झेडपीसाठी सर्व पदांसाठी कॉमन डॉक्युमेंट ते ते तुम्हाला लागतीलच. तर आता आपण पुढची यादी बघूया. तर इथे बघा पुढची यादी पण रायगड झेडपीचीच आहे. कोणत्या पदाची? इथे बघा आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचीच आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, एकोणावीस तारखेला. आता जी मागची यादी बघितली ती पण ह्याच पदाची होती, ही पण आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के याच पदाची, पण इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तुम्हाला डेट वेगळी दिसेल, एकोणावीस तारीख दिसेल, ती अठरा होती, ही एकोणावीस आहे, टायमिंग पण सेम दिसेल. म्हणजे अर्ध्यांचं डॉक्युमेंट अठरा तारखेला होणार आहे आणि अर्ध्या उमेदवारांचं डॉक्युमेंट एकोणावीस तारखेला. स्थळ काय असणार आहे तेच स्थळ असणार आहे, तुम्हाला इथे तेच दिलेलं आहे. इथे पण तुम्ही हे नियम नीट वाचून जायचे. खाली इथे स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे बघा ही यादी दिसेल.
हे बघा, ही यादी आपण आता सरळ करून घेतली. यात तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्या. ज्यांचं यात नाव आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकोणावीस तारखेला होणार आहे. त्यामुळे नीट तुम्ही तुमचं नाव बघून घ्या, कोणत्या यादीत तुमचं नाव आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी, हे तुम्ही नीट बघून घ्या. तर आता आपण पुढची यादी बघूया. पुढची यादी कोणत्या झेडपीची, रायगड झेडपीचीच आहे. कोणत्या पदाची, तेच पद आहे. इथे बघा, तेच पद तुम्हाला दिसून जाईल. पण इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट काय वीस तारीख असणार आहे. आपण जे मागं दोन लिस्ट बघितलं त्यात काय होतं अठरा एकोणावीस. टायमिंग काय असणार आहे तोच टायमिंग असणार आहे आणि ठिकाण काय असणार आहे तेच आहे. इथे बघा, ठिकाण पण तेच दिसून जाईल तुम्हाला. तर अशा प्रकारे पद एकच होतं, झेडपी पण एकच होती, फक्त ज्या तारीख आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या त्या बदललेल्या आहे. इथे हे जे नियम आहे हे तुम्ही नीट वाचून घ्यायचे. खाली स्क्रोल केलं तर सेम यादी दिसून जाईल. इथे बघा, ही सरळ करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही यादी तुम्हाला दिसून जाईल. आता इथे जे उर्वरित उमेदवार आहे शेवटच्या टप्प्यातले त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे वीस तारखेला. त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं तुम्ही तुमचं नाव नीट बघून घ्या कोणत्या यादीत आहे ते, आणि तुमची तारीख काय असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची ते पण तुम्ही नीट बघून घ्या. तर अशा प्रकारे आज आपण हे काही निकाल बघितले आणि काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या याद्या बघितल्या. आता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांच्यासाठी मी परत एकदा सांगतो, मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. डॉक्युमेंट तुम्हाला कोणते लागतील, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर ते कसे काढायचे, तुमचे जे काही डाऊट आहे ते सगळे त्यात क्लिअर होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जाण्याआधी तो व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तर अशा प्रकारे आजची ही झेडपीची अपडेट होती. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जे पण तुमचे मित्रमैत्रीण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.